खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केंद्रातील मोदी सरकारच्या माध्यमातून दुर्गम भागापर्यंत केलेला विकास मतदारांपुढे मांडणार आणि महायुतीमधील घटक पक्षांच्या प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांना त्यासाठी कार्यरत केले जाईल, असा निर्धार Nandurbar येथे झालेल्या महायुतीच्या बैठकीत उपस्थित नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. Nandurbar येथील बाबा रिसॉर्टच्या सभागृहात लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या निवडणूक प्रचार संदर्भात विचार विनिमय करण्यासाठी भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीची बैठक झाली. बैठकीत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर हिनाताई गावित, भाजपा धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, Nandurbar जिल्हाध्यक्ष निलेश माळी, अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे धुळे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, Nandurbar जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित, शिरपूर येथील भाजपाचे आमदार काशीराम पावरा, एकनाथराव शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी, भाजपचे Nandurbar लोकसभा प्रमुख तुषार रंदे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले, एकनाथराव शिंदे गटाचे शिवसेनेचे Nandurbar जिल्हाध्यक्ष रामभैया रघुवंशी, किरसिंग वसावे, आर पी आय जिल्हाध्यक्ष किरण कुवर, श्यामअण्णा वाघ, सुभाष पानपाटील, किरण कुवर आदी मान्यवर व महायुतीचे विधानसभा स्तरावरील पदाधिकारी उपस्थित होते. आमदार काशीराम पावरा, आमदार आमशा पाडवी यांच्यासह उपस्थित काही प्रमुखांनी आपापल्या पक्षाच्या वतीने भूमिका मांडली आणि गावागावातील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचाराला वेग देण्याविषयी मतं मांडली. महायुतीचे उमेदवार तथा विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केंद्रातील मोदी सरकारच्या माध्यमातून किती प्रकारच्या योजना आणि निधी प्राप्त झाले त्यावर आधारित झालेले विकास कार्य लोकांसमोर मांडले जावे आणि विकासाच्या मुद्द्यावरच प्रचार केला जावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.